andolan nagpurमध्ये झालं, पण महाराष्ट्रातला शेतकरी ज्या पद्धतीने रस्त्यावर यायला पाहिजे होता त्या पद्धतीने आला नाही. टीव्हीवर बघत होता, छान चालू आहे, फेसबुकवर कमेंट करत होता, पण अख्ख्या महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर उतरला असता तर कदाचित हे चित्र वेगळे राहिलं असतं. शेवटी त्यांनी सांगितलं, ज्याची जळती त्याला कळती. कारण आंदोलनात जे आले त्यातला एकही माणूस टीका करताना मला दिसला नाही, पण जे घरी बसलेले होते ते मात्र टीका करत होते. आंदोलनाच्या ठिकाणी नेटवर्क नव्हतं, रेंज नव्हती, खाण्यापिण्याची जेवढी म्हणजे जेवढं करता येईल तेवढं बच्चूभाऊंनी केलं. लाईट नव्हती, पावसामुळे तिथं चिखल झालेला होता त्या आंदोलनाच्या ठिकाणी. न्यायालय रस्त्यावर थांबू द्यायला तयार नव्हतं. पोलिसांनी सांगितलं, एक जरी फोटो आता रस्त्यावर झोपलेला गेला तर आमच्या नोकऱ्या जातील, त्यामुळे आम्ही रस्त्यावर थांबू देणार नाही. अशा परिस्थितीमध्ये andolan पुढे नेणं हा बच्चूभाऊंसमोर पेच होता. आम्ही सगळ्या शेतकरी नेत्यांनी बच्चूभाऊला सांगितलं की तुम्ही आंदोलनाचा कॉल दिलाय, तुम्हाला जो वाटेल तो निर्णय घ्या, तुमच्या निर्णयाबरोबर आम्ही सगळे आहोत. अजिबात मनामध्ये काही शंका कुशंका तुम्ही ठेवू नका, काही चलबिचल मनात ठेवू नका, लोक काय म्हणतील, कोण काय म्हणेल. कारण या देशामध्ये इंग्रजांना घालवायला सुद्धा 150 वर्ष लागले होते, ही गोष्ट लक्षात ठेवा. एका झटक्यात गेले का इंग्रज? एक andolan झालं आणि भारत छोडो म्हटलं आणि चले जाओ म्हटलं, गेले का इंग्रज? नाही. अरे पिढ्या खपल्या. शेतकऱ्यांच्या समस्येचा किंवा शेतकऱ्यांचा लढा हा महात्मा फुल्यांपासून सुरू आहे. क्रांतीसूर्य महात्मा फुलेनंतर स्वर्गीय शरद जोशींनी या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये क्रांती केली, ज्याचा उल्लेख विठ्ठलराजेंनी केला. लाखोच्या संख्येने शेतकऱ्यांची एकजूट करण्याचं काम स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी त्या काळामध्ये केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही वेगळ्या वेगळ्या भागामध्ये सगळे लढत होतो, पण त्याच्यानंतर एवढं मोठं andolan nagpurमध्ये झालं. तर मला असं वाटतं की आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात एखादी गोष्ट पडायला थोडासा उशीर लागू शकतो, पण हे सगळे विविध भागात काम करणारे वैचारिक मतभेद असलेले शेतकरी नेते एका ठिकाणी आले, हे या आंदोलनाचं यश नाहीये का? तुम्ही सांगा, यश आहे की नाहीये? अरे एकमेकाचे तोंड न पाहणारे लोक तिथं आले, हे या आंदोलनाचं यश आहे, लक्षात ठेवा. आणि प्रत्येक आंदोलनातून यश मिळतच असं नाहीये. कधी कधी सरकारच्या तोंडातून चार गोष्टी कबूल करून घेणं हे सुद्धा काही अंशी यश आहे. लढाया करताना सगळं यश आत्ताच मिळतं का? आता समजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात आपण जर असतो, हे ट्रोलर्स किंवा आपल्यासारखे लोक त्या काळात असते आणि शाहिस्ते खानाचे बोटं कापून छत्रपती शिवाजी महाराज असते आणि आपण पारावर बसलेलो असतो, महाराज आले तर आपण काय म्हणलं असतं? बोटं आणले, मुंडकं नाही आणलं का?
लक्षात घ्या. अरे लढाई करताना थोडंफार यश पदरात पाडून पुन्हा एकदा नव्या दमानं लढाई उभी करायची असते. एका दमात एका झटक्यात काही होत नसतं, लक्षात ठेवा. पुणतांब्याला ज्यावेळी संप झाला शेतकऱ्यांचा 2017 साली, तेव्हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी मुंबई पुण्याचा भाजीपाला बंद केला म्हणून कर्जमाफी झाली, पण ती सरसकट कर्जमाफी झाली नाही. त्यातले अजून अनेक लोक बाकी आहेत. तेव्हा पण निकष लावले, सुकाणू समिती झाली, तेव्हा पण आम्ही सगळेच नेते त्या सुकाणू समितीमध्ये होतो. सांगायचं तात्पर्य असं की घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आपल्याकडे अजून अनेक अवधी पडलेला आहे. आज सोयाबीनची परिस्थिती वाईट आहे, कापसाची परिस्थिती वाईट आहे. सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा जवळपास 7,500 ते 8,000 रुपये आहे. अंदाजे नाही सांगत मी, आम्ही अभ्यास करून सांगतो. आणि सोयाबीन विषयात मी खूप सखोल अभ्यास करतो. 7,500 ते 8,000 रुपये हा सरासरी प्रति क्विंटल उत्पादन खर्च आहे. आणि बाजारात मिळणारा भाव किती आहे सोयाबीनला? 3,000, 2,500, 3,500. मग केंद्र सरकारने सोयाबीन निर्यातीचा निर्णय घेतला पाहिजे आणि सोयाबीन कापसाच्या भावासाठी बच्चू भाऊ आपल्याला पुन्हा एकदा एक मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये जानकर साहेब आपल्याला उभं करावं लागेल आणि इतर शेतीमालाच्या भावासाठी सुद्धा, भाव फरकासाठी सुद्धा आंदोलन उभं करावं लागेल, कारण ही लढाई एवढ्यावर थांबून चालणार नाही. मला लोकांचा फोन येतो, म्हणतो का काय तुम्ही 30 जून कसं काय घेतली? मी म्हणत असतो तर तू ये, आपण 31 मार्चच्या आत घेऊ. तो घरी गोधडीत आणि तिथून म्हणतो हे कसं काय झालं, ते कसं काय झालं. मला तर कधी कधी असं वाटतं ना की सोयाबीनला 1,000 रुपये भाव भेटा, मायची शपथ. तरी बी आपले लोक काय म्हणतील, ठेविले अनंत तैसेची राहावे, कुणी बी यावे ठोकून जावे, आमचं काही म्हणणं नाही, दे रे हरी पलंगावर. असं चालेल का इमानदारीने सांगा बरं तुम्ही. तुम्ही अंगणवाडीच्या बायकांची, माझी बायको तर 5-6 वर्ष झाले जानकर साहेब माझ्या मागं लागेल, ती म्हणते तू अंगणवाडीच्या बायाची संघटना कर पण यायच्या नादी लागू नको. इमानदारीने अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला तर त्या मोर्चाला 100 रुपये बी आणून देतात तर मोर्चात बी येतात. हा बच्चू भाऊनं 182 GR काढले त्या दिव्यांगासाठी, त्याला एकाने बी ट्रोल नाही केलं. ते दिव्यांग पुरले ना. मायच्या त्या शेतकरी आंदोलनात दिव्यांगांची संख्या जास्त होती nagpurच्या. 50 एकरावाला घरी गोधडीत झोपतो आणि एका एकरावाल्याला म्हणतो तू जाय nagpurला.
25 एकरावाला घरात आहे, 50 एकरावाला घरात आहे आणि ज्याच्या घरी जमीन नाही, जो शेतमजूर आहे, तो कर्जमाफीला तिथं nagpurच्या आंदोलनात पोलिसाचा मार खातोय. ही अवस्था आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुद्धा चिंतन केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे की आपला सक्रिय सहभाग आंदोलनात असणं महत्त्वाचं आहे. आंदोलन nagpurला झालं, मग पुण्यात सुद्धा आंदोलन व्हायला पाहिजे होतं. गावागावातला शेतकरी रस्त्यावर ग्रामपंचायतीसमोर उतरायला पाहिजे होता. त्याच्याशिवाय सरकारवर प्रेशर वाढत नाही. बच्चू कडू, महादेव जानकर साहेब, चटप साहेब किंवा ही मंडळी काय साऊथचे हिरो आहे काय? एक फाईट में 10 लोगों को गिरा दिया, लगेच कर्जमाफी आ गई, असं होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं तुमच्या डोक्यात काय आहे यापेक्षा तुमचे डोके किती आहेत याला जास्त महत्व आहे. सरकारने आंदोलनामध्ये कोंडी केली. पंजाबच्या आणि या आंदोलनातला फरक काय, तर पंजाबच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांची संख्या वाढत गेली, एक वर्ष त्यांनी मैदान सोडलं नाही. मला वाटतं बच्चू भाऊ, आपल्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण किती होतो? 500-1000 लोक राहिलो असं नसल्यासारखंच आहे. दिव्यांगांचं तर खरं मानलं पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही येणार पण नाही, आंदोलन पण पुढे गेलं पाहिजे. आणि नेतृत्व करणाऱ्या माणसासमोर किती पेच असतो तुम्हाला माहीत आहे का? खूप पेच असतो. सरकार म्हणजे आपलं शत्रू आहे आणि आपल्यासोबतचं सैन्य, सैन्याजवळ असलेला बारूद गोळा, पुढच्या शत्रूची मानसिकता, शत्रूजवळ असलेला बारूद गोळा याचा विचार करूनच युद्धाचा नियम हाच आंदोलनाचा नियम असतो, लक्षात ठेवा. आंदोलनाला युद्धनीती लागू होत असते. आणि अशा परिस्थितीमध्ये आज मला असं वाटतं आपण जिवंत राहिलो तर हजारो आंदोलन उभे करू शकतो, शेकडो आंदोलन उभे करू शकतो, पण या आंदोलनामध्ये एकही माणूस मेला नाही, हे या आंदोलनाचं यश आहे. कोणी गेलं नाही, कुठे ऍक्सिडेंट झाला नाही, कुठे काही गडबड झाली नाही. त्यामुळं ठीक आहे, 100% आम्ही काही समाधानी नाही. मी पण म्हटलं की मला तर वाटत होतं की या हप्त्यातच कर्जमाफी झाली पाहिजे. आता आम्हाला सगळ्यांना वाटत होतं ना, समजा या हप्त्यात कर्जमाफी झाली असती तर आमच्या पोटात दुखलं असतं. आम्हालाही तेच वाटत होतं. तुम्ही काय म्हणले 31 मार्च, बरोबर ना? हे पसरवलं गेलं, ठीक आहे, 31 मार्च, 31 मार्चपर्यंत तुम्हाला पैसे भरावे लागतात, पण तुम्ही NPA होता 30 जूनला. थकीत, तुम्ही थकीत कधी दिसता? 30 जूनला. जून महिन्यात कर्ज घेतो ना आपण. खरीपाचं कर्ज हे रब्बीपर्यंत चालू चालू ठेवतात बँका, लक्षात घ्या तुम्ही. त्यामुळं त्याच्याबद्दल जानकर साहेब किंवा बच्चूभाऊ सविस्तर बोलतील, मी काही त्या खोलात जाणार नाही. बच्चूभाऊ प्रेसमध्ये पण त्याच्याबद्दल
30ला केलेलं आहे ते ह्या आता
येणाऱ्या वर्षातला शेतकरी त्याच्यामध्ये बसला पाहिजे.
त्यांना माहित नाही अजून.
हा, येणाऱ्या वर्षातला शेतकरी थकीत झाला पाहिजे. तो थकीत झाल्याशिवाय कर्जमाफीला पात्र होत नाही, त्याच्यामुळं ती तारीख केलेली लक्षात ठेवा. त्यामुळं उगीच आपली उचलली जीभ की लावली टाळ्याला असं कुणी करण्याचा प्रयत्न करू नका. आणि या चळवळीमध्ये नेतृत्व करणारे सगळे जे लोक आहेत यांची हयात चळवळीमध्ये गेलेली आहे. या मंचावर बसलेल्या अनेकांनी जर ठरवलं तर आयुष्यभर सत्तेत राहू शकतो आम्ही सगळे, बरोबर आहे की? इमानदारीने सांग, राहू शकतो की नाही? पण आमचं काय झालं, आम्ही तुमच्या नांदी आहे आणि तुम्ही दुसऱ्याच्या नांदी आहे.
तुम्हाला आंदोलनाला आम्ही पाहिजे आणि मत मारायला ते म्हणते जानकर साहेब माणूस एक नंबर आहे पण त्याची हवा नाही, पंपान भरा आमची हवा. अरे वा, हवा नाही. हवा नाही म्हणजे तुम्ही बोकडे कापत नाही, तुम्ही दारूच्या चपट्या देत नाही, पैसे देत नाही, म्हणून तुमची हवा नाही. राष्ट्रीय समाज पक्ष पक्ष एक नंबरचा आहे पण हवा नाही ना. पण हवा कुठून आणता? अमेरिकेतून. ही मानसिकता बदलणं सुद्धा काळाची गरज आहे, लक्षात ठेवा. कराळे गुरुजींनी जे सांगितलं ती गोष्ट पण खरी आहे. 1978 साली इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती. जो रस्त्यावर आला त्याला 1.5-2 वर्ष तुरुंगात टाकायचे इंदिराजी. कोणी रस्त्यावर येऊ दे, चल जेल में जाओ, इसको डाल दो जेल में. असं साधं तुम्ही एक पोस्टर घेऊन जर रस्त्यावर आले सरकारच्या विरोधात तर डायरेक्ट 1.5-1.75 वर्ष त्याला तुरुंगात टाकायचे. त्या काळामध्ये आणीबाणी होती. जे प्रकाश नारायण नावाचा माणूस पुढे आला, बिहारमध्ये दुष्काळ पडला होता त्या काळामध्ये, विद्यार्थ्यांनी त्यांना नेतृत्व करण्याची विनंती केली आणि बिहारच्या विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व करताना त्यांनी देशातल्या सगळ्या युथला, सगळ्या युवकांना संपूर्ण क्रांतीसाठी आवाहन केलं. अनेक लोक आपले शिक्षण सोडून तिथे गेले आणि बिहारच्या विद्यार्थी आंदोलनाचा वणवा देशभर पेटला आणि या देशामध्ये इंदिराजींचं सरकार जाऊन या देशामध्ये मोरारजी देसाईंचं सरकार आलं जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली. जयप्रकाश नारायण ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नव्हते, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अशी संपूर्ण क्रांतीची एकदा एक गरज आहे. आम्ही तर अनेक वेळा सांगतो की नेपाळ सारखं एकदा होऊन जाऊद्या दोन हात, त्याच्याशिवाय पर्याय नाही. अनेक वेळा आम्ही सांगतो. एवढं आम्ही बोलल्याचा राग आला सरकारमधल्या लोकांना. बच्चू भाऊनी म्हटलं आमदाराला कापा, मी म्हटलं 2-4 मंत्र्याला कापा, तर सरकारमधल्या लोकांनी बैठकीत पण आमच्याकडे असे मोठे डोळे करून पाहत होते ते. मग ते आम्हाला म्हणाले की बच्चू भाऊ आणि रविकांत तुपकर तुम्ही जर सभागृहात गेले आणि मंत्री झाले तर तुम्ही कोणाला कापसाल? अरे आम्ही असं वागणारच नाही, आम्ही चांगलं वागू, कारण आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहे. म्हणून भावांनो तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हे शेतकऱ्याचं आंदोलन पुन्हा एकदा नव्या दमानं उभं करणं गरजेचं आहे. आणि ते असं उभं करायचं की त्याची व्याप्ती महाराष्ट्रभर पसरली पाहिजे, एका कोपऱ्यात नाही, सगळीकडे झालं पाहिजे. आंदोलनाचं केंद्र एक असू शकतं पण सगळ्या महाराष्ट्रात आंदोलन झालं पाहिजे व्यापक पद्धतीनं, तरच हा मेळ लागू शकतो. नाही तर मग हा मेळ लागणं जरा कठीण आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या काळामध्ये घरी बसणाऱ्याला काही नाही हो, सरकारच्या विरोधात जो बोलतो ना, तर कराळे गुरुजींनी तुम्हाला सांगितलं नोटीस काय तडीपार आहे आमच्या. माझ्या जिल्हाध्यक्षाला 9 जिल्ह्यातून तडीपार केलं जानकर साहेब, आणि त्याच्यावर केसेस किती? 5. 9 जिल्ह्यातून तडीपार केलं, 9 जिल्ह्यातून. हेच सरकारच्या विरोधात आम्ही बोलतो सातत्यानं म्हणून. त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये कराळे गुरुजी बोलणं हीच क्रांती आहे, बोलणं हीच क्रांती आहे. तुम्ही नुसते बोलले म्हणून एवढ्या नोटिसेस आहे. माझ्या तुम्ही जर एखाद्याला आणलं तर काय होईल?
<laughs> गुरुजी सध्या फार्मात आहे, मास्तर म्हणजे विषयच नाही काही.
मारला असतं तर आम्ही दोघं आज इथं नसतो.
नाही, आम्ही तुमच्या जमानती घ्यायला आलो असतो. त्यामुळे ठीक आहे, विनोदाचा भाग बाजूला ठेवा. पण खरोखर जानकर साहेबांनी जो मनाचा मोठेपणा दाखवून सगळ्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये जरी सत्कार आमचा सगळ्यांचा झाला असला तरी हा सत्कार आमचा नाही, हा सत्कार तुमचा आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. हा सत्कार त्या आंदोलनामध्ये राब राब राबणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. त्या आंदोलनामध्ये दिवस रात्र समोर न येता आम्ही जरी पडद्यावर तुम्हाला हिरो दिसत असलो तरी या पडद्याच्या पाठीमागे खूप हात राबत असतात, प्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांचा सन्मान आहे असं मला वाटतं. कारण या काळामध्ये हे सगळं उभं करणं काही सोपं नाही, पण आपण करू. आपलं असं आहे, विरोधी पक्ष आपल्याला जवळ धरत नाही आणि सत्ताधारी तर बिलकुल विचारूच नका. आता मला सांगा, ती बैठक होती 7 वाजता. आम्हाला लक्षात आलं होतं की बैठक उशिरा सुरू होऊ शकते, त्यामुळे रात्रीचं 10चं विमान काही रिटर्नला हाती लागणार नाही, रिटर्नचे तिकीट केले होते. मग मला बच्चू भाऊच्या पीएने आपल्या महेशरावने सांगितलं की बॅग सोबत न्या. आता आम्ही प्रवासाची बॅग घेऊन गेलो सोबत. तरी बच्चू भाऊ हुशार, बच्चू भाऊ मला काय म्हणले, अरे ती गाडीतच ठेवा. आता ती गाडी तिथं थांबणार नव्हती, पण जानकर साहेब म्हणले नाही नाही, आपल्याला फ्रेश व्हायचं, वर बॅग घ्या. आम्ही बॅग नेल्या, आमच्याच बॅग तिथं दाखवल्या सगळ्या मीडियावर. आता आमच्या बॅग तर खूप भाग्यशाली आहे आणि त्याच्यात काय एक एक ड्रेस आणि टूथब्रश आणि अंडर गार्मेंट्स होते. पण अशा बॅग दाखवल्या. इमानदारीने सांगा, असे कुणी काही बॅगा घेऊन जात असतं का? हां, पण ट्रोल करायचं. पुन्हा नंतर काल एक व्हिडिओ आला देवेंद्र फडणवीसांच्या पेजवरून आला ऑफिशियल, की मुख्यमंत्री चिडलेच नाही बैठकीमध्ये. आणि मग त्यात बच्चू भाऊचा हसरा चेहरा, माझा हसरा चेहरा ते दाखवून दाखवलं, या नेत्यांनी कसं खोटं सांगितलं. अहो, पहिली बैठक वेगळ्या हॉलमध्ये झाली 2-2.5 तासाची, आणि शेवटची बैठक दुसऱ्या हॉलमध्ये झाली. आता हे कोणाला सांगावं? पण याचा अर्थ हे आंदोलन सत्ताधारी नेत्यांच्या किती जिव्हारी लागलंय हे तुम्ही समजून घ्या. ज्या अर्थी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल पेजवरून आम्हाला ट्रोल करायला सुरू केलं, त्या अर्थी समजून घ्या की आपली लढाई ही योग्य दिशेनं सुरू आहे आणि बुडाखाली आग लागलेली आहे. याचा अर्थ असा आहे, त्यांनी जर आम्हाला टीका केली नसती, ट्रोल केलं नसतं, तर याचा अर्थ आपली दखल घेतली नसती. पण त्यांना आपली दखल घ्यावी लागली आणि योग्य दिशेनं आपलं सुरू आहे. आता तर जे जे काय लूप होल्स राहिले पुढच्या आंदोलनात ते राहणार नाहीत, याची काळजी आम्ही सगळे नेते मंडळी मिळून घेऊ. तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपण आता पुढची लढाई अतिशय ताकदीनं करायची. विरोधी पक्ष सुद्धा आम्हाला शिव्या घालतोय, सत्ताधारी आम्हाला शिव्या घालतोय, म्हणजे आमची अवस्था अशी आहे, फारच कठीण अवस्था झालेली आहे. पण तरी सुद्धा याच्यातून आपल्याला सगळ्यांना मार्ग काढायचा आहे आणि ही चळवळीची मशाल अतिशय नेटानं भावानं पुढे न्यायची आहे. खेड्यापाड्यातली परिस्थिती खूप वाईट आहे.
मी त्या दिवशी सांगितलं, आजही सांगतो की कधी कधी तर मला ते असं वाटतं की आज खेड्यापाड्यात शेतकऱ्याच्या पोरांना पोरी भेटायला तयार नाही. चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती, नाकारवेळांना बरी असली, रंगान सावळी असली दुकानदार व्यापाऱ्याला जाती, आणि 3 नंबर आपल्याकडं. म्हणजे पोरगी बी हेमाडी पोरगं बी हेमाडे, लेकरं कसे होतील? हेमाडे. माय कुल्लू मुल्लू बापू हुल्लू मुल्लू दोघांच्या पोटी वानराचं पिल्लू, अशी आपली अवस्था आहे. अहो आपलं खेड्यातलं दिल्लीला जॅकेट घालून बी गेलं आणि त्यानं सांगितलं की मग बंबईच्या तू गालफाड्या सांगते, तू गावाकडून आला. मला तर कधी कधी असं वाटतं साहेब की हे शेतकऱ्याची संघटना बांधल्यापेक्षा बिना लग्नावाल्या पोराची बी संघटना बांधली, मायची शपथ एक नंबर संघटना. सॉरी बरं का तुम्ही, म्हणजे साहेब म्हणते त्याचा तर पहिला कार्यकर्ता मलाच घ्या. तर साहेब तुम्ही आमचे सगळ्यांचे नेते आहे. म्हणजे एवढी वाईट अवस्था ग्रामीण भागामध्ये झालेली, ही का झाली हो? 1972 साली 1 क्विंटल कापूस आणि 1 तोळा सोनं बरोबरीत होतं. आज सोन्याचा भाव किती आहे? कोणी म्हणतं 1 लाख, कोणी म्हणतं 1.25 लाख. तुमची काही चूक नाही, तुमचा सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही. अहो 1972च्या बरोबरीत जर आमचं कापूस सोयाबीन वाढलं असतं तर आज कापसाचा भाव हा क्विंटल आमची पूर्वीच्या काळामध्ये आमचा बाप जर मार्केटमध्ये गेला 1 क्विंटल कापूस विकला तर आमच्या मायसाठी 1 तोळा सोनं घरी घेऊन येत होता. बरोबर का चूक? मग आज 1.25 लाख रुपये जर तोळ्याचा भाव असेल सोन्याचा तर 1 क्विंटल कापसाचा भाव जर त्या पटीनं वाढला असता तर किती पाहिजे होता? 1.25 लाख रुपये क्विंटल पाहिजे होता. आणि 1.25 लाख रुपये क्विंटल जर कापसाला भाव भेटला असता तुम्ही कशा मरालीत आले असते? आले असते का तुम्ही? अरे तुम्ही तर पाच पाच मजले बांधून एसीतून सांगितलं असतं, जानकर साहेब आगे जाओ, आज सोने का मूड है, आज नहीं मिलता हम तुमको. हे तुमचा बी मेळ पांगेले आणि आमचा तर सगळ्याच पांगेले, त्याच्यामुळे सगळे पांगेल एका ठिकाणी आहे. त्यामुळे ही लढाई मोठी करणं ही काळाची गरज आहे. मला नाही वाटत येणाऱ्या काळातलं युद्ध भारत पाकिस्तान होईल, भारत चीन होईल. येणाऱ्या काळातलं युद्ध इंडिया विरुद्ध भारत होण्याची दाट शक्यता आहे, लक्षात ठेवा. इंडिया म्हणजे मेट्रो सिटीज, पुणे, मुंबई सगळे हे शहर, आणि भारत म्हणजे आपले गावखेडे. भारतातला माणूस आत्महत्या करून मरतोय आणि इकडं मात्र मजा चालली आहे. इकडे एकटं काम करतंय, सगळं घर आहे तर बसून खातंय, तिकडं सगळं घरदार राबतंय, तरी बी गरिबी नावाच्या उदासा मात्र आमच्या घरामध्ये शिरली आणि श्रीमंती मात्र ऐत खाऊनच्या घरामध्ये गेली. आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या काळात म्हटलं, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. भावांनो, ही लढाई ही शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. जशी इंग्रजाच्या विरोधातली, कधी कधी तर असं वाटतं की अजूनच सांगताय म्हातारा माझं आणि बरं होतं बेटा ते इंग्रजी राज. इंग्रज फुरले हो, किमान ते गोरे होते, ओळखू येत होते.
मायच्या इमानदारीनं हे आपल्याच बाजूला बसेल असते का इकडं तिकडं असते, पण समजत नाही हे आपल्या बाजूचं आहे का विरोधातलं आहे. आपला साडभाऊ बाळखाऊ तिथं असतोय, कोणी आमदार झालेला असतोय, कोण खासदार मंत्री झालेला असतोय, समजत नाही हे आपलं एका विरोधातलं आहे. त्यामुळे ही लढाई थोडीशी कठीण चालली आपल्याला. इंग्रज डायरेक्ट ओळखत होते की आपलं नाही, त्यामुळे इंग्रजाच्या विरोधातली लढाई आता मला सांगा त्याच्यापेक्षाही लढाई कठीण आहे असं माझं मत आहे. त्यामुळे या सरकारला चले जाव म्हणावं लागेल. आणि जसं कराळे गुरुजींनी सांगितलं, आर पारचं आंदोलन, शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याचं, शेतमजुराच्या स्वातंत्र्याचं आंदोलन, सोयाबीन कापसाच्या भावाचं आणि भाव फरकाचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला सगळ्यांना उभं करायचं आहे. वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोंब नाही, पावसाळे संपले ना पावसाचा थेंब नाही, हे कसे मुरदाड पक्षी ही कशी लाचार गुंगी, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही. धन्यवाद.